नमस्कार, मी सौ अंबिकाताई भीमाशंकर पाटील, स्वप्नपूर्ती महिला सामाजिक संस्थेची संस्थापिका, तसेच दक्षिण सोलापूर भाजपा महिला तालुका अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. आज 27 फेब्रुवारी कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आहे. त्यांनीच लिहिलेली त्यांच्या स्मरणार्थ एक छोटीशी कविता सादर करू इच्छिते. ती कविता म्हणजेच, इथे वाटतो प्रत्येकाला आपणच फक्त शहाणे, इथे वाटतो प्रत्येकाला आपणच फक्त शहाणे, झाल्या जरी हातून चुका, झाल्या जरी हातून चुका तरी करतात बहाणे, वाईट नसतं कोणालाही मनापासून चाहणे, वाईट नसतं कोणालाही मनापासून चाहणे, मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यातून पाहणे, मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यातून पाहणे. जरुरी असतं प्रत्येकाने व खूप ओळखून राहणे, जरुरी असतं प्रत्येकाने व खूप ओळखून राहणे, नशिबी येतं नाही तर प्रवाहपतित वाहणे, नशिबी येतं नाही तर प्रवाहपतित वाहणे. आजचा दिवस आपण मराठी दिन म्हणून साजरा करतो. मराठी दिनानिमित्त लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आपल्या सर्वांना मराठी दिनाच्या खूप सारे शुभेच्छा. धन्यवाद.